आता तुम्ही म्हणता की आमचा पूर्ण विरोध आहे, नानाभाऊ पटोले नव्हते, जिल्हा अध्यक्ष नव्हते, तर जे माजी अध्यक्ष होते महेश कुमार दानके ते स्वतः होते.
नव्हते.
मग तुमच्याही काँग्रेसमध्ये दोन गट तर पडलेले आहेत का तालुक्यामध्ये?
आमच्यामध्ये दोन गट काही पडलेले नाहीये, परंतु आमच्या काँग्रेस ही काँग्रेस एक जीवाचा काँग्रेस आहे.
असं गट वगैरे काही नाही आहे आमच्यामध्ये.
महेश धाके हे माजी तालुका अध्यक्ष आहे, त्यांच्यासारखं नेतृत्व ह्या शहापूरला भेटलं हेही चांगली गोष्ट आहे. परंतु सध्याच्या घडीला तालुका अध्यक्ष देवेंद्र भेरे जर आमच्या तालुका अध्यक्षाला, मी एक कार्यकर्ता आहे, मी काय पदाधिकारी नाही, कार्यकर्ता ज्या नेत्याच्या मागं तोच नेता. आमचा तालुका अध्यक्ष देवेंद्र भेरे, देवेंद्र भेरे ज्या टायमाला सांगतील त्या टायमाला आम्हाला आदेश देतील. जसा जिल्हा अध्यक्षांनी सांगितलं आहे, जो उमेदवार राष्ट्रवादीचा आहे त्यांनी आम्हाला मान सन्मान इज्जत दिली नाही तर आम्ही त्याचं काम करायचं का नाही करायचं हे ते आम्ही ठरवणार. त्याच्यासाठी ही लावलेली सभा. नेता जेव्हा तयार होतो जेव्हा त्याच्या मागं कार्यकर्ता असतो. चार गाड्या भरून तुमच्या मागं दोन जर येऊ शकत नाही तर तुम्ही नेते नाही, तुम्ही नेते नाही. मोठे झाले, चार लोक जोडीला फिरवले, आमच्यावरती नंतर कारवाई होणार हेही आम्हाला माहिती आहे. परंतु आम्ही जे करणार ते सगळ्यांच्या सहमतीनेच करणार, बरोबर. आमच्याकडं सत्तावीस उमेदवार आहेत, किती सत्तावीस, त्याच्यामध्ये आम्ही ठरवणार आम्हाला कोणाला पाठिंबा द्यायचा किंवा नाही द्यायचा. आम्ही आजही महाविकास आघाडीच्या जोडीला आहे, परंतु महाविकास आघाडीचा उमेदवार जर आम्हाला भेटत नसेल, आमच्या तालुका अध्यक्षाला मान सन्मान देत नसेल, आमच्या जिल्हा अध्यक्षाला मान सन्मान देत नसेल, मोठ्या पदाधिकाऱ्याला मान देत नसेल, तर आमच्याकडं दुसरे पर्याय खुले आहे. हे आजचा एकच दिवस आम्ही सांगत नाही का आम्ही उद्यापर्यंत वाट बघणार का परवापर्यंत वाट बघणार. उमेदवाराकडं फक्त शहापूर तालुक्याची जी काँग्रेस आहे ही कट्टर काँग्रेस, आजच्यापर्यंत जर आमच्या तालुका अध्यक्षांशी भेटून जिल्हा अध्यक्षांशी भेटून त्यांचं नियोजन झालं तर उद्यापासून आम्ही त्यांच्या रॅलीमध्ये सहभाग होऊ, अन्यथा आम्ही पर्याय शोधू.